तिच्या वडिलांचं म्हणजे सदाशिवरावांचं काल रात्री पुण्यात निधन झालं होतं. ईशा एका यशस्वी बिझनेस वुमन म्हणून वावरत होती, एक यशस्वी बिझनेस म्हणून वुमन. पण गेल्या दहा वर्षात ती एकदाही वडिलांना भेटायला गेली नव्हती. का? कारण होतं तो दहा वर्षापूर्वीचा तो एक दिवस. आपल्या वडिलांना दहा वर्षात एकदाही भेटली नाही मुलगी. ईशाला अमेरिकेतल्या एका मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये ऍडमिशन मिळत होतं आणि फी होती त्याची पंचवीस लाख रुपये, पंचवीस लाख. सदाशिवराव साधे कारकून आणि ईशानं हट्ट धरला. कोणता हट्ट धरला? की बाबा लोन काढा, बाबा माझ्यासाठी लोन काढा, घर गहाण ठेवा, पण मला अमेरिकेला जायचंय. वडिलांची गरीब परिस्थिती, पुण्यामधला हा सदाशिवराव त्यांनी स्पष्ट नकार दिला. ईशा बाळा, आपले ऐपत नाही रे, आपले ऐपत नाही, मी घर गहाण ठेवू शकत नाही बाळा. तुझा भाऊ, तू, तुझं शिक्षण, तुझं लग्न आणि परत माझं म्हातारपण, मी असली रिस्क घेऊ शकत नाही बाळा, घेऊ शकत नाही. ईशाला राग आला. बाबा तुम्ही भित्रे आहात, भित्रे, तुम्हाला माझ्या प्रगतीची जळजळ येते, जळजळ वाटते, मला तुमची मुलगी म्हणून घ्यायला लाज वाटते, लाज. ईशा बोलते आणि असं म्हणून ईशानं घर सोडलं. त्याच दिवशी, त्याच दिवशी ईशानं घर सोडलं आणि तिने रागाच्या भरात एका ट्रस्टकडं, एक ट्रस्ट जे आहे तिथं अर्ज केला आणि तिला अमेरिकेला जाण्यासाठी स्कॉलरशिप मिळाली, अमेरिकेला जाण्यासाठी. आणि ईशा अमेरिकेला गेली आणि जाताना आपल्या बापाचं तोंड सुद्धा पाहिलं नाही, बघायचंच नव्हतं आपल्या बापाचं तोंड. त्या बाप मला पैसे द्यायला तयार होत नाही, घर गहाण ठेवायला तयार होत नाही, कशाला या बापाचं तोंड बघायचं? हा राग बापाविषयीचा तिच्या मनामध्ये होता आणि म्हणून गेल्या दहा वर्षात तिनं स्वतःला सिद्ध केलं आणि करोडो रुपये कमावले आणि बापाला एक सुद्धा फोन केला नाही दहा वर्षात. करोडो रुपये कमावले, करोडो. आणि आज ईशा पुण्यात पोहोचली होती. आजचा दिवस जुनाट वाडा तोच होता, दारात मोजकी लोक होती. सदाशिवरावांचा देह असा बाहेर ठेवलेला होता दारामध्ये. ईशानं पाहिलं, बापाच्या अंगावरचा सदरा तो जुनाच होता. दहा वर्षापूर्वी तिनं पाहिला होता तोच सदरा होता बापाच्या अंगात.
तिला रडू आलं नाही हे पाहून सुद्धा. फक्त एक विचित्र ओझं वाटलं. सगळे विधी उरकले, लोक पांगली आणि शेवटी घरात ईशा आणि सदाशिवरावांचे जुने मित्र वकील देशपांडे काका उरले. देशपांडे काकांनी ईशाच्या हातात एक जुनी फाटकी डायरी आणि एक बँकेचं पासबुक दिलं. ईशा, सदाने हे तुझ्यासाठी ठेवलं. ईशानं उपहासाने विचारलं, काय असणार या हिशोब? की मी किती वाईट वागले त्याचाच हिशोब असेल ना या डायरीमध्ये. तक्रारी असतील माझ्या बापाने केलेल्या. काका गंभीर झाले. ईशा, वाच एकदा तू, तुला काही प्रश्नाची उत्तरं निश्चित मिळतील. ईशाने डायरी उघडली आणि हळूहळू वाचायला सुरुवात केली. काही वेळानं ते पान आलं. ते पान कोणतं? तारीख होती दहा वर्षापूर्वीची आणि बाबांनी लिहिलं होतं, सुरुवात केलेली होती त्याच्यात, आज ईशा रागावून गेली. आज माझी ईशा रागावून गेली की मला भित्रा म्हणाली. तर तिला कसं सांगू की ज्या घराला गहाण ठेवायला ती सांगत होती ते घर तर मी तिच्या इंजिनिअरिंगच्या वेळीच विकलेलं होतं, हे बापाने लिहिलेलं होतं. आणि आता आम्ही भाड्याच्या घरात राहतोय हे तिला कळलं तर तिला गिल्टी वाटेल, गिल्टी वाटेल म्हणून मी खोटं बोललो. ईशा, आता हे घर विकता येणार नाही. ईशाच्या हाताला कंप सुटला. तिनं पुढचं पान उघडलं. आज ईशाला अमेरिकेच्या ज्ञानदीप ट्रस्टची वीस लाखाची स्कॉलरशिप मिळाली. पुढच्या पानावर वडिलांनी लिहिलं होतं, वीस लाखाची स्कॉलरशिप मिळाली. ती खूप खुश आहे. तिला वाटतंय तिच्या हुशारीवर ती मिळाली. बरंच झालं. तिला हे कधीच कळू नये. बाप लिहितोय, तिला कधीच कळू नये ज्ञानदीप ट्रस्ट मध्ये मी माझ्या पीएफचे सगळे पैसे आणि गावी असलेली वडिलोपार्जित जमीन विकून जमा केले होते, त्याचे वीस लाख रुपये मिळाले होते, त्याचे वीस लाख. आणि तिला वाटेल बापानं मदत केली नाही, ती माझा तिरस्कार करेल, पण चालेल, माझा तिरस्कार करून का होईना, पण ती जिद्दीनं शिकेल आणि ती माझ्या उपकाराखाली दबली असती तर कदाचित ती आकाशात उडू शकली नाही नसती. म्हणून बापाने हे सांगितलं नाही. ते पुढच्या पानावरती हे लिहिलेलं होतं.
बाळांनो, मनात असाच विचार पुढं पुढं ईशाचा येऊ लागला आणि पुढं वाचताना ईशाच्या पायाखालची जमीन सरकली. ती ज्याला स्कॉलरशिप समजत होती ते तिच्या बापाचं रक्त आणि घामाचे पैसे होते. ज्या बापाला तिनं भित्रा आणि कंजूस म्हटलं, तिनं स्वतःचं म्हातारपण विकून त्या बापानं तिचं भविष्य विकत घेतलं होतं. भविष्य, बाळाचं आपल्या भविष्य. ती रडत रडत शेवटच्या पानावर आली. बाळानं, शेवटचं पान होती दोन दिवसापूर्वीची तारीख, शेवटचं पान. ती रडत रडत शेवटच्या पानावर आली आणि बाबा लिहितायत, ईशा, आज डॉक्टर म्हणाले माझ्याकडे दोन दिवस आहेत, तू खूप मोठी झालीस ग. टीव्हीवर तुझा फोटो बघतो तेव्हा छाती अभिमानानं भरून येते बाळा. बाळा, तुझा राग अजून गेला नसेल, पण एक सांगतो, मी तुला पैसे दिले नाहीत असं नाटक केलं कारण तुला बापाच्या पैशावर जगणारी मुलगी नाही तर स्वतःच्या हिमतीवर उभी राहिलेली स्त्री व्हायचं होतं. तू जिंकलीस बाळा, तू जिंकलीस रे. मी हरलो बाळा, पण मी आनंदाने हसलो. मला आनंद झाला, तू एवढी मोठी झालीस. फक्त बाळा एक खंत आहे रे, मरताना एकदा तुला डोळे भरून बघायचंय रे, मरताना एकदा. तुझा कंजूस बाबा, खाली शेवटची ओळ होती बाबा, तुझा कंजूस बाबा. ईशाने डायरी छातीशी कवटाळली आणि ती जमिनीवर कोसळली आणि ओक्सा बोक्षे रडू लागली. बाबा, बाबा उठा ना, मला माफ करा बाबा, मला माफ करा बाबा, मला माफ करा. तिचा आक्रोश त्या रिकाम्या घरात असा घुमत होता बाळाला. आज तिच्याकडे करोडो रुपये होते, पण जगातलं कुठलंही सुख ती विकत घेऊ शकत नव्हती, कुठलं सुख विकत घेऊ शकत नव्हती. पण ज्या माणसानं स्वतःची राख करून तिला प्रकाश दिला, त्या बाबाची एक भेट आता ती जगातल्या कुठल्याच दौलतीनं विकत घेऊ शकत नव्हती, कुठल्याच दौलतीनं. बाहेर देशपांडे काका डोळे पुसत होते. त्यांना माहित होतं सदाशिवरावांनी शेवटची दहा वर्ष फक्त बाळांनो चटणी भाकरी खाऊन काढली, चटणी भाकरी. आणि जेणेकरून ईशाला परदेशात कधी पैशाची कमी पडू नये म्हणून गुपचूप तिच्या खात्यामध्ये पैसे भरायचे बाबा, गुपचूप पैसे भरायचे. आणि ईशाला आता कळलं होतं, बाप कधीच गरीब नसतो बाळांनो, बाप कधीच गरीब नसतो, फक्त त्याची श्रीमंती मोजायची ताकद आपल्याकडे नसते, बापाची श्रीमंती मोजायची. आणि म्हणून आई वडिलांना नकारामाग अनेकदा त्याग बापाचा, आईचा लपलेला असतो बाळांनो, आपल्या आई वडिलांच्या नकारामाग, आणि तो आपल्याला उशिरा समजतो. आणि जोवर ते आहेत आपले आई बाबा तोवर त्यांची कदर करा, कारण एकदा वेळ निघून गेली की पश्चातापाशिवाय आपल्याकडे काहीच उरत नाही, पश्चातापाशिवाय आपल्याकडे काहीच उरत नाही. धन्यवाद.